नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी विज्ञान पाठ क्रमांक पंधरा पदार्थ आपल्या वापरातील स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. पांढरे सिमेंट, साबण, अपमार्जक, हाडांची झीज, दंतक्षय, कठीण, मृदू, पोर्टलंड, तेलाम्ल. अ. पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास अपमार्जक म्हणतात. आ. दंतक्षय रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. साबण हा तेलाम्ल व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. ई. संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यातही वापरता येतात. उ. बांधकामासाठी प्रामुख्याने पोर्टलंड सिमेंट वापरले जाते. प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? उत्तर, अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्याच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. अशा क्रियेने अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे स्वच्छ होतात. आ. पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुऱ्याच्या सहाय्याने कसे तपासाल? उत्तर आहे, कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, कारण त्यात क्षार विरघळलेले असतात. त्यामुळे साबणाची प्रक्रिया होऊ शकत नाही. म्हणून साबण चुरा वापरून पाणी कठीण आहे का हे समजते. ई. टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांचे कार्य काय? उत्तर आहे, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे आहेत. टूथपेस्टमुळे दातांवरील घाण साफ होते. हे घटक दातांना पॉलिश करण्याचे काम करतात. दंतक्षय रोखला जातो. दातांवरील आवरण बळकट होते. ई. सिमेंटमधील घटक कोणते? उत्तर आहे, सिलिका, वाळू, ॲल्युमिना, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया, मॅग्नेशियम ऑक्साईड हे सिमेंटमधील घटक आहेत. उ. कॉंक्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? उत्तर आहे, जर कॉंक्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर इमारतीची स्लॅब भक्कम होणार नाही. स्लॅबमधून पाण्याची गळती होईल, इमारत कोसळून जाईल.
उ. तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. उत्तर आहे, आम्ही वापरत असलेली अपमार्जके रिन, निरमा, सर्फ एक्सल, साबण, डिटर्जंट, लिक्विड सोप, रिठा, शिकेकाई, कपडे धुण्याचा सोडा, शॅम्पू इत्यादी. ए. उंची वस्त्रांसाठी वापरली जाणारी अपमार्जके कशी असावीत? उत्तर आहे, रिठा आणि शिकेकाईसारखी निसर्गनिर्मित अपमार्जक उंची वस्त्रांसाठी वापरावीत, कारण या अपमार्जकांचा रेशमी व लोकरी धाग्यांवर आणि कपड्यांवर अनिष्ट परिणाम होत नाही. ऐ. पृष्ठ सक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठ सक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या तीन रसायनांची नावे लिहा. उत्तर आहे, पृष्ठभागावर सहजरित्या पसरण्याच्या गुणधर्माला पृष्ठ सक्रियता म्हणतात. अपमार्जके पृष्ठ सक्रिय असल्यामुळे त्यांना फेस येतो. पेट्रोलियम, मेद, सल्फर ट्रायऑक्साईड, अल्कोहोल अशा पदार्थांमुळे विविध अपमार्जकांत पृष्ठ सक्रियता येते. प्रश्न क्रमांक तीन, आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? अ. नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके. उत्तर, सारखेपणा. दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. नैसर्गिक अपमार्जके आणि मानवनिर्मित अपमार्जके यांतील फरक. एक. नैसर्गिक अपमार्जके हे निसर्गात आढळणारे पदार्थ असतात. मानवनिर्मित अपमार्जके हे मानवाने बनवलेले पदार्थ असतात. दोन. नैसर्गिक अपमार्जकांमध्ये सॅपोनिन हा नैसर्गिक रासायनिक पदार्थ असतो, तर मानवनिर्मित या अपमार्जकांमध्ये सुगंधी द्रव्य, रंगद्रव्ये, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक असतात. तीन. नैसर्गिक अपमार्जकांचा कपड्यांवर अनिष्ट परिणाम होत नाही, तर विविध रसायनांमुळे मानवनिर्मित अपमार्जकांचा कपड्यांवर अनिष्ट परिणाम होऊ शकतो. आ. साबण व संश्लिष्ट अपमार्जक. उत्तर, सारखेपणा. दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. साबण आणि संश्लिष्ट अपमार्जक यांतील फरक. एक. साबण बनवताना सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड, खोबरेल तेल इत्यादी, मीठ इत्यादी घटक वापरले जातात.
संश्लिष्ट अपमार्जके बनवताना स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन वापरले जाते. दोन. कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही. कठीण पाण्यातही संश्लिष्ट अपमार्जकाला फेस येऊ शकतो. तीन. कपड्याच्या स्वच्छतेसाठी साबणाचा परिणाम खूप प्रभावशाली नसतो. कपड्याच्या स्वच्छतेसाठी अपमार्जकाचा परिणाम खूप प्रभावशाली असतो. अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण. उत्तर, सारखेपणा. दोन्हीत तेलाम्ले असतात व दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण यांतील फरक. एक. अंगाचा साबण वैयक्तिक स्वच्छतेसाठी वापरला जातो. कपडे धुण्याचा साबण कपड्यांच्या स्वच्छतेसाठी वापरला जातो. दोन. अंगाचा साबण हा मृदू असतो. कपडे धुण्याचा साबण कठीण असतो. तीन. अंगाचा साबण हा तेलाम्लांचा पोटॅशियम क्षार असतो, तर कपडे धुण्याचा साबण हा तेलाम्लांचा सोडियम क्षार असतो. ई. आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट. उत्तर, सारखेपणा. दोन्ही बांधकामासाठी वापरतात. आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट यांतील फरक. एक. आधुनिक सिमेंट हे सिलिका, वाळू, ॲल्युमिना, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया, मॅग्नेशियम ऑक्साईड यांच्यापासून तयार करतात. प्राचीन सिमेंट हे भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून प्राचीन काळात जलीय सिमेंट बनवत. दोन. आधुनिक सिमेंट हे तुलनेने कमी टिकाऊ असते. प्राचीन सिमेंट हे तुलनेने जास्त टिकाऊ असते. प्रश्न क्रमांक चार, कारणे लिहा. अ. कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. उत्तर आहे, कठीण पाण्यात निरनिराळे क्षार असतात, त्यामुळे साबणाचा फेस न होता साका तयार होतो. या साक्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणून कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. आ. तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. उत्तर आहे, दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असणाऱ्या अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात. हे रेणू त्यांच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतात. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. एरवी तेल आणि पाणी मिसळत नाहीत, परंतु अपमार्जक वापरला की ते अशा रीतीने एकजीव. ई. संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत.
उत्तर आहे, संश्लिष्ट अपमार्जके कठीण पाण्यात वापरता येतात. या अपमार्जकांची निर्मिती वापराच्या गरजेनुसार वेगवेगळ्या पद्धतींनी करतात. त्यांच्यामध्ये सुगंधी द्रव्य, रंगद्रव्य, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळले जातात. त्यामुळे संश्लिष्ट अपमार्जकांना उपयुक्त गुणधर्म मिसळतात आणि ती साबणापेक्षा सरस ठरतात. ई. बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. उत्तर आहे, साबणातील अशुद्धी कधीकधी कपड्यांवर उतरू शकते. हळदीसारखे डाग कपड्यांवर पडले असतील तर ते साबणाच्या रासायनिक क्रियेने लाल होतात. उ. दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. उत्तर आहे, तंबाखू हा आरोग्याला हानिकारक पदार्थ आहे. त्याच्या वापरण्याने अनेक प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात. मशेरीत तंबाखू असल्यास या तंबाखूचा परिणाम दात आणि हिरड्या यांच्यावर होतो. म्हणून दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution Classes चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.